दिवाळीचा काळ आला म्हणजे आनंद, उत्साह आणि पवित्रतेचा काळ आहे. या दिवसात घराघरात आनंदाचा सण साजरा केला जातो. दिवाळीच्या पाच दिवसातला दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्याने देवदेवतांना आणि निरपराध स्त्रियांना कैद करून ठेवलं होतं. श्रीकृष्णाने त्याचा अंत करून सगळ्यांना मुक्त केलं. पापांवरच्या विजयाचा आणि प्रकाशाचा उत्सवाचा दिवस मानला जातो. नरक चतुर्दशीला काली चौदस, अभंग स्नान दिन आणि यमदीपदान दिन असंही म्हणतात. या दिवशी लवकर उठून आंघोळ करून दिवे लावणं हे शुभ मानलं जातं. असा विश्वास आहे की जो या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करतो त्याच्या आयुष्यातील वाईट गोष्टी दूर होतात आणि त्याचं आयुष्य दीर्घ होतात. या दिवशी केलेले सर्व शुभ कार्य फलदायी ठरतात. यावर्षी नरक चतुर्दशी आज वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी आहे. पहाटे लवकर उठून घरात साफसफाई करावी, देवघर उजळवावं आणि उटणं व तिळाचं तेल वापरून अभंग स्नान करावं. या स्नानाला नरक स्नान म्हणतात. या स्नानाला नरक स्नान असेही म्हणतात. शरीरावर उटणं लावताना मनात असं म्हणावं की माझ्यातील सर्व पाप, दुःख, राग, मत्सर आणि वाईट विचार निघून जावेत. स्नान झाल्यावर नवे कपडे घालावेत आणि देवघरात श्रीकृष्ण व लक्ष्मी मातेला नमस्कार करावा. घरात सुगंधी अगरबत्ती, फूल आणि दिवे लावून वातावरण पवित्र केलं पाहिजे. नरक चतुर्दशीच्या संध्याकाळी एक दीप नक्की लावावा. तो दीप म्हणजे घराच्या बाहेर नरक चतुर्दशीला संध्याकाळी एक दीप नक्की लावावा. तो दीप म्हणजे घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवावा. या दीपाला यमदीप असेही म्हणतात. हा दीप यमराजासाठी लावला जातो. असं मानलं जातं की या दिवशी जर आपण हा दीप लावला तर मृत्यूनंतर नरकात जाण्याचा धोका कमी होतो आणि यमराज आपल्यावर कृपा करतात. या दिवशी ओम यमाय नमः हा मंत्र म्हणावा आणि त्या दीपाकडे बघत प्रार्थना करावी की माझं आयुष्य निरोगी, दीर्घ आणि पापमुक्त राहो. या दिवशी गरिबांना उटणं, तेल, कपडे किंवा अन्नदान केल्याने पाप नष्ट होतात असं म्हटले जातात. आपल्याकडे एक परंपरा आहे की या दिवशी कोणीही राग धरायचा नाही, कारण हा दिवस मन शुद्ध ठेवण्याचा दिवस आहे. आपल्यातले वाईट विचार, अहंकार आणि आणि मत्सर दूर करणं म्हणजेच खरी नरक चतुर्दशी. फक्त शरीराचं नाही तर मनाचंही अभंग स्नान करावं. कोणावर राग न करता क्षमा करून प्रेमाने दिवस घालवावा. एक जुनी कथा सांगितली जाते की नरकासुराने सोळा हजार स्त्रियांना बंद करून ठेवले होते. श्रीकृष्णाने त्याचा वध केल्यानंतर त्या सर्वांना मुक्त केलं.
त्या आनंदात लोकांनी स्नान करून दिवे लावले आणि साजरा केला. तेव्हापासून या दिवशी स्नान तेव्हापासून या दिवशी स्नान आणि दीपदान करण्याची प्रथा सुरू झाली. हा दिवस म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. नरकासूर म्हणजे आपल्या मनातला राग, मत्सर, विद्वेष. श्रीकृष्ण म्हणजे प्रकाश, प्रेम आणि सत्य. जेव्हा आपण चांगले विचार करतो तेव्हा आपल्या मनातील नरकासूर नष्ट होतो. नरक चतुर्दशीला आपल्या घरात, अंगणात आणि देवघरात दिवे लावावेत. घरातले कोपरे उजळावे. अंधार हा न अंधार हा नकारात्मकतेचा प्रतीक असतो आणि प्रकाश हा सकारात्मकतेचा. म्हणून या दिवशी जास्तीत जास्त दिवे लावावे. जास्तीत जास्त दिवे लावले की घरात सुख, शांती आणि आनंद आणतो. या दिवशी शक्य असल्यास देवघरात श्रीकृष्ण आणि सत्यभामेचा एक लहान फोटो ठेवावा. त्यांच्या पुढे फूल, दीप आणि थोडं तिळाचं तेल ठेवून प्रार्थना करावी. ही प्रार्थना मनात म्हणावी, हे श्रीकृष्णा, जसा तू नरकासुराचा अंत केलास तसाच माझ्या जीवनातील अंधार दूर कर. माझं मन शुद्ध कर आणि माझ्या घरात प्रकाश, प्रेम आणि समृद्धी नांदो. नरक चतुर्दशी म्हणजे फक्त उत्सव नाही, तो एक आत्मशुद्धीचा दिवस आहे. या दिवशी केलेले विचार, प्रार्थना आणि श्रद्धा मनाला शांती देतात. जीवनात कितीही अंधार असला तरी थोडासा दिवा पुरेसा असतो तो दूर करण्यासाठी. म्हणून या दिवशी प्रत्येकाच्या मनात एक दीप लावा. तो म्हणजे प्रेम, शांतता आणि दया. संध्याकाळी दीपदान झाल्यावर परिवारासोबत वेळ घालवा. घरात गोड पदार्थ बनवा, सगळ्यांसोबत बसून खा. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद घ्या आणि मनात प्रार्थना करा की माझं घर सदैव सुखी, निरोगी आणि समृद्धी राहो. असं केल्याने फक्त आपल्या आयुष्यात प्रकाश येत नाही, तर आपल्या तर आपल्या सभोवतालचं वातावरणही आनंदाने उजळतात. नरक चतुर्दशी म्हणजे शरीराचं, मनाचं आणि आत्माचं शुद्धीकरण आहे. म्हणून या वर्षीची नरक चतुर्दशी आनंदाने साजरी करा. घरात, मनात आणि आयुष्यात प्रकाश आणा. जय श्री कृष्ण.